हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा समाधानाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर शिवरात्रीची मी पूजा कशी करत आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर पहिला खाली स्वस्तिक काढून घेतलेला आहे, त्याच्यावर छान असा चौरंग आणि त्याच्यावर चौरंगावर व्हाईट वस्त्र नव्हतं म्हणून मी लाल वस्त्र अंतरलेलं आहे. आणि असं छान समस्तपैकी नवीन उद्घाटन केलेलं आहे या ताटाचं. आणि माझ्या देवघरात शिवलिंग नव्हतं म्हणून आज या पहिल्याच सोमवारी मी छानशी शिवलिंगाची स्थापना मी माझ्या देवघरात करत आहे. शिवलिंगावर पहिला आपल्याला पाण्याचा अभिषेक करायचा आहे. हा पाण्याचा अभिषेक करताना आपल्याला हळूवारपणे पाण्याचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना आपल्याला एक मंत्राचा जाप करायचा असेल, जर तुम्हाला कुठले मंत्र स्तोत्र येत नसतील तर तुम्ही यूट्यूबला देखील लावू शकता किंवा आपल्या नित्य सेवा पुस्तकामध्ये आपल्याला मंत्रस्तोत्र दिलेले आहेत ते तुम्ही देखील पठण करू शकता. तर शिवलिंगावर पाण्याचा अभिषेक झाल्यानंतरनं दुधाचा अभिषेक करायचा आहे. आणि कुठला मंत्र येत नसेल तर आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा षडाक्षरी जप करून आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. पंचामृत तुम्ही एकत्र करून सुद्धा अभिषेक करू शकता किंवा असा वेगवेगळ्या प्रकारे जसं की पाणी, दही, साखर, मध आणि तूप या वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही घेऊन अभिषेक करू शकता. पहिला माझा पाण्याचा अभिषेक झालेला आहे, नंतर दुधाचा अभिषेक क करून झालेला आहे. आता मी मधाचा अभिषेक करत आहे. मधाचा अभिषेक झाल्यानंतरनं साखरेचा अभिषेक आणि मग दही आणि मग तुपाचा अभिषेक करून झाल्यानंतरनं पूर्ण पाण्याने आपल्याला पाण्याचा अभिषेक करून शिवलिंग हे छान प्रकारे स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून परत एक मंत्र जाप करून आपल्याला बेलपत्र व्हायची आहेत. बेलपत्र तुम्हीच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र वाहू शकता. जर अवेलेबल नसेल तर तुम्ही एकही बेलपत्र वाहिलं तेही आप एकच बेलपत्र वाहिलं तरीही चालतं. आपले भाव भक्ती ही हीच मोलाची ठरते. तर शिवलिंगावर तुम्हाला जर बाहेर कुठे मंदिर नसेल तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे शिवलिंगावर अभिषेक करू शकता. आणि जर जवळपास कुठे मंदिर असेल तर नक्की नक्की जावा आणि आपल्याला ही नित्य प पूजा करता येते, अभिषेक देखील करता येतो. असं पाण्याने स्वच्छ मस्त असं अभिषेक करून झाल्यानंतरनं बघा किती सुंदर वाटत आहे, एकदम मन एकदम प्रसन्न झालं. मग स्वच्छ असं पाण्याचा अभिषेक करून झाल्यानंतरनं मी छान असं पुसून घेतलेलं आहे शिवलिंग. आणि आता आपल्याला बेलाचा अभिषेक करायचा आहे. तर मी असं सुंदर मस्त असं छान छान ताट घेतलेलं आहे. त्या ताटावर मी शिवलिंग ठेवलेलं आहे. आता आपल्याला बेलाचा अभिषेक करायचा आहे. आणि खूप म्हणजे भारी वाटतं की पहिल्या श्रावण सोमवारी मी शिवलिंगाची स्थापना घरी करत आहे. तर हे असं सुंदर शिवलिंग मी घेतलेलं आहे. शिवलिंगाला आपल्याला भस्म लावायचं असतं, हळद कुंकू हे शिवलिंगाला चालत नाही. आणि जे मधले तीन बोटं आहेत त्याच तीन बोटाने आपल्याला भस्म लावायचं असतं. भस्म लावून झाल्यानंतरनं माझ्याकडे खरं तर बाजारात गेलेले तेव्हा पाच सहा पानं मिळालेली, पण ती खराब निघाली. मग हे एकच बेलपान वाहून मी शिवलिंग स्थापन केलेलं आहे आणि मंत्रजाप केलेले आहे. ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर केलेलं नाही. तर तुम्हाला ही माझी आजची पूजा कशी वाटली? पूजा थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना परत एकदा बाय आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. एक सांगायचं राहून गेलं आहे, शिवलिंग जर तुम्हाला असं हवं असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, तर मी तुम्हाला नक्कीच अवेलेबल करून देईल. आणि सुंदरसं असं फुलांनी बाजूला मस्तपैकी सजावट केलेली आहे. जे फुलं माझ्याकडे अवेलेबल होती त्याच फुलांनी मी छान असं सजावट केलेली आहे. आणि आज पहिल्या श्रावण सोमवारची जी शिवमूठ होती ती होती तांदूळ. तर तांदळाने मी शिवमूठ अभिषेक केलेला आहे. तांदूळ हे कधीही कोरे सुके शिवलिंगावर नाही घालावे, ते थोडे ओलसर किंवा पाणी घेऊन ओले करून मग नंतर शिवलिंगावर ते स्थापन करायचे असतात, व्हायचे असतात. तर अशा प्रकारे छानशी माझी पूजा एकदम प्रसन्न झालेली आहे. आणि तुम्हाला ही पूजा कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. पूजा थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वांना ही पूजा कशी वाटली आणि तुमची ही पूजा अशीच छान झाली असेल तर सर्वांना एकदा बाय आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.